सर्वांना नमस्कार. आज चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे. त्यानिमित्ताने मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेस विनम्र अभिवादन करते. भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीयांना शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा गुरुमंत्र दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्यकर्तृत्वाचे विविध पैलू आहेत. ते महान समाज क्रांतिकारक, शिक्षणतज्ञ, परराष्ट्रनीती तज्ज्ञ, अर्थतज्ञ होते. शोषित, पीडित, वंचित घटकांच्या उद्धाराबरोबरच महिलांच्या उत्कर्षासाठीही त्यांनी आपले आयुष्य खर्ची घातले. त्यांनी सर्व धर्मीय महिलांना त्यांचा अधिकार व हक्काची जाणीव करून दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्यकृतीमुळेच आजच्या समस्त महिला वर्गाच्या आयुष्यात सोन्याचा दिवस आले आहे. भारतातील समस्त महिला वर्गावर अनेक जाचक असे बंधने लादली होती. स्वातंत्र्यपूर्व काळात महिला शोषित, पीडित आणि वंचित होत्या. समाजव्यवस्थेमध्ये समान संख्येने असलेल्या स्त्रियांना स्त्रियांच्या स्वातंत्र्यावर अनेक बंधने होती. इतकेच नव्हे तर स्त्रियांना व्यक्तिगत संपत्ती बाळगण्याचा आणि विवाहावेळी आपला जोडीदार निवडण्याचा अधिकार सुद्धा नव्हता. स्त्रियांच्या बाबतीत बालविवाह, जरद विवाह, केशवपण अशी जाचक बंधने होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ही बंधने दूर केली पाहिजेत अशी भूमिका वेळोवेळी घेतली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तथागत गौतम बुद्ध, संत कबीर आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्या संकल्पनेतील स्त्री पुरुष समानता, स्त्री स्वातंत्र्य आणि स्त्री मुक्तीचे रुजवलेले बीज प्रखर संघर्ष करीत तितक्याच ताकदीने वाढविले. त्याचीच फलश्रुती आज स्त्रियांना मान सन्मानाने जीवन जगण्याचा मार्ग सुकर झाला आहे. याचे सर्वस्वी श्रेय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनाच जाते. स्त्रियांना गुलामगिरीच्या बंधनातून मुक्त केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही असे त्यांनी जणू काही पणच घेतला होता. सर्व धर्मीय महिलांचे कल्याण आणि उन्नतीचा ध्यास घेतला होता. कुटुंब प्रमुखाच्या दडपशाहीतून स्त्रियांच्या मुक्तता केल्याशिवाय महिलांना प्रतिष्ठा आणि न्याय मिळणार नाही असे डॉक्टर बाबासाहेबांना नेहमी वाटायचे. त्यांनी स्त्रियांना अन्याय करने वाले से अन्याय सहने वाला ज्यादा दोषी होता है, ही जाणीव करून दिली. स्त्रियांना न्याय मिळवून देण्यासाठी त्यांनी विविध परिषदेचे आयोजन आणि आंदोलने केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्त्रियांच्या अवनतीचे कारणे शोधून काढून त्यावर उपाययोजना सुद्धा सुचवल्या आणि त्यांनी हिंदू कोड मसुदा तयार केला. सामाजिक विषमता, अनिष्ट प्रथा, भेदभाव आणि अमानवी नियमाचे समूळ उच्चाटन करणे हा या बिलाचा मुख्य उद्देश होता. या बिलामुळे समस्त भारतीय स्त्रियांना आणि त्यांच्या भविष्याला योग्य दिशा मिळाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पहिले मजूर मंत्री असताना महिलांच्या हितासाठी अनेक धाडसी निर्णय घेतले. यामध्ये मेटर्निटी बेनिफिट बिल पास करून घेतले. स्त्री पुरुषांना समान वेतनाचा कायदा, बहुपत्नीत्व प्रथेला पायबंद, सरसकट सर्वच महिलांना संविधानाच्या माध्यमातून मतदानाचा अधिकार बहाल करण्याचे श्रेय फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनाच जाते. आजच्या स्थितीत महिला सर्व क्षेत्रात यशाची शिखरे पादाक्रांत करीत आहेत. पुरुषांच्या बरोबरीनेच नव्हे तर त्या त्याही पेक्षा अधिक उंच झेप घेऊन प्रगती करत आहेत. याच्या पाठीमागे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्यकर्तृत्वाचीच पार्श्वभूमी आहे, हे लक्षात घेतले पाहिजे. एक मुलगी म्हणून मला माझ्या हक्काची जाणीव करून देणाऱ्या आणि माझ्या हक्कांना कायदेशीररित्या संरक्षण देणाऱ्या महामानवास त्यांच्या जयंतीनिमित्त शतशः अभिवादन करते. धन्यवाद. जय हिंद, जय भीम.